आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की भारतात आपल्याला दोन प्रकारचे पक्षी बघायला मिळतात, स्थानिक आणि स्थलांतरित. स्थानिक पक्षी इथेच राहतात आणि इथेच प्रजनन करतात. स्थलांतरित पक्षी प्रजनन उत्तरेकडील देशांत करतात आणि तिथल्या असह्य थंडीपासून वाचण्यासाठी ते थंडीच्या दिवसात आपल्या देशात येतात. आपल्याकडे येणाऱ्या स्थलांतरित पक्ष्यांना आणखीन एका ग्रुपमध्ये डिवाइड करू शकतो, तो म्हणजे हंगामी स्थलांतरित, म्हणजेच पॅसेज मायग्रंट्स. हे पक्षी इतरांपेक्षा थोडा लांबचा प्रवास करतात. म्हणजे युरोपमधून निघून हे पक्षी खाली आफ्रिकेपर्यंत जातात आणि तिथे पोचण्यापूर्वी ते काही दिवस एक छोटासा हॉल्ट भारतात घेतात. आपल्या इथे ते वर्षातनं काहीच दिवस दिसतात, म्हणून ते पॅसेज मायग्रंट्स. हा स्टॉप घेण्यासाठी ह्यांचं भारतातलं आवडतं ठिकाण म्हणजे गुजरातमधला kutch जिल्हा. ह्या जिल्ह्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे हॅबिटॅट्स आहेत, जसं की बन्नी नावाचं एक खूप मोठं ग्रासलँड आहे, तसंच इथे पाणथळ प्रदेशसुद्धा आहे आणि हिवाळ्यात जिथे रणोत्सव सेलिब्रेट केला जातो ते ग्रेटर रण ऑफ kutch ह्याच जिल्ह्यात येतं. पॅसेज मायग्रंट पक्षी येतात सप्टेंबर महिन्यामध्ये, त्यामुळे गेले तीन वर्ष सप्टेंबर महिन्यात इथे हंगामी स्थलांतरित पक्ष्यांची गणना होते. प्रणिधी संस्था, इंडियन bird count यातर्फे ई बर्ड ह्या ॲपची टेक्नॉलॉजी वापरून ही गणना केली जाते. ह्यावर्षी ह्या गणनेचं चौथं वर्ष होतं. मी volunteer म्हणून यांना जॉईन झालो. माझ्यासारख्या सतरा राज्यातून आलेल्या एकशे नव्वद व्हॉलेंटियर्सनी ह्या गणनेमध्ये भाग घेतला होता. ही गणना अगदी सायंटिफिक पद्धतीने होते. तीन चार जणांचा एक ग्रुप बनवून प्रत्येक ग्रुपला तीन किंवा चार ग्रिड्स दिल्या जातात. ग्रिड म्हणजे kutch जिल्ह्यातला एक भाग, जो भाग मॅपमध्ये मार्क करून दिला जातो. प्रत्येक ग्रिडमध्ये ग्रुपने एक किलोमीटर एक तास चालून तिथल्या भागातल्या पक्ष्यांची नोंद ई बर्ड ॲपमध्ये करायची असते. सगळ्या टीम्स मिळून दोन दिवसात हे पूर्ण ग्रिड्स कव्हर करतात आणि आपल्याला kutch जिल्ह्यामधल्या एकूण पक्षी संपदेची थोडी कल्पना येते. प्रत्येक ग्रुपमध्ये एक लीड दिलेला असतो, ने आधी अशा काउंट्समध्ये भाग घेतला आहे किंवा त्याला इथल्या पक्षी संपदेची कल्पना आहे.
माझी टीम नंबर अठ्ठावीस होती आणि माझे ग्रुप लीड होते मंदार पुरोहित. मी एकटा फिरून किंवा वेगवेगळ्या ग्रुप्सबरोबर Birding खूप केलं आहे, पण अशा मोठ्या प्लान्ड इव्हेंटमध्ये पहिल्यांदा भाग घेत होतो. गुरुवारी रात्री एका हॉटेलच्या बँक्वेट हॉलमध्ये ओपनिंग सेरेमनी झाली आणि सगळ्या व्हॉलेंटियर्सचं जेवणसुद्धा इथेच अरेंज होतं. जेवणानंतर प्रत्येक ग्रुपला गाड्या अलोकेट झाल्या आणि आम्ही त्या गाड्यांनी आमच्या रेस्टिंग पॉईंटपर्यंत निघालो. आम्हाला कालो डोंगर म्हणून एरिया आला होता. ह्या डोंगराच्या माथ्यावर असलेल्या दत्तगुरूंच्या मंदिराच्या धर्मशाळेमध्ये आमच्या राहायची व्यवस्था होती. कार्यक्रमावरनं निघायला आम्हाला थोडा उशीर झाला, त्यामुळे आम्ही ह्या धर्मशाळेतल्या रूममध्ये थोडे उशिरा पोचलो आणि शांतपणे झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो आमच्या पहिल्या ग्रेडच्या रस्त्यावर. हे एक सुंदर ग्रासलँड होतं. ग्रीडमध्ये आम्ही पोचल्यावरती गाडी एका स्पेसिफिक जागेवर थांबवली आणि एक किलोमीटर चालायला सुरुवात केली. ट्रेलची सुरुवात झाली ह्या युरेशियन रायनेकच्या सायटिंगने. मग दिसला आमचा आजचा पहिला पॅसेज मायग्रंट, युरोपियन रोलर. याला मराठीत निळकंठ म्हणतात. हा बराचसा आपल्या इंडियन रोलरसारखा दिसतो, पण Marathi नावांची गंमत बघा. इंडियन रोलरला नीलपंख म्हटलं जातं आणि याला नीलकंठ म्हटलं जातं. दोघांमध्ये एक मोठा फरक म्हणजे युरोपियन रोलरचा गळा निळ्या रंगाचा असतो. पहिल्या सायटिंगचं एक्साइटमेंट थोड्या वेळातच निघून गेलं, कारण की जवळपास शे दीडशे युरोपियन रोलर मी ह्या कच्छच्या ट्रिपमध्ये बघितले असतील. दोन युरेशियन हुप्पू बराच वेळ आमच्या समोर येऊन बसले होते. युरेशियन हुप्पू हा इस्रायलचा राष्ट्रीय पक्षी आहे. मग आम्हाला दिसला स्पॉटेड फ्लायकॅचर. हा आम्हाला दिसलेला दुसरा पॅसेज मायग्रंट. नंतर दिसला व्हेरिएबल व्हीटियर. हा पक्षी मी आधी बघितला नसल्यामुळे माझ्यासाठी हे सायटिंग थोडं स्पेशल होतं. जवळपास तासभर चालून झालं होतं, एक किलोमीटर पण पूर्ण झाला होता. एवढ्या वेळात आम्ही जवळपास तेवीस पक्ष्यांचे स्पीशीज बघितले होते. तिथून मग चहाचा एक छोटासा ब्रेक घेतला आणि आम्ही निघालो आमच्या दुसऱ्या ग्रेडकडे. जवळपास दहा सव्वा दहापर्यंत आम्ही दुसऱ्या ग्रेडपर्यंत पोहोचलो. आम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे आपल्याकडचे दहा सव्वा दहा आणि कच्छमधले दहा सव्वा दहा यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. दहा सव्वा दहाच्या आसपास तिथलं तापमान जवळपास पस्तीस ते छत्तीस डिग्रीपर्यंत गेलं होतं आणि सूर्याची उष्णता अजून वाढते असं वाटत होतं.
उन्हाचा तडाखा पक्ष्यांना सुद्धा जाणवत असावा, कारण की या ग्रीडमध्ये घुसल्यापासून आम्हाला जास्त पक्ष्यांची मुवमेंट दिसत नव्हती. आधी सांगितल्याप्रमाणे इथे सुद्धा आम्हाला भरपूर युरोपियन रोलर दिसले, पण त्यानंतर ashy crowned sparrow lark, crested lark, common tailorbird असे पक्षी शोधायला खूप त्रास झाला. या ग्रीडमध्ये पण आम्हाला एक स्पॉटेड फ्लायकॅचर दिसला. इथे युरोपियन कॉलर्ड डव आणि रेड कॉलर्ड डव सुद्धा दिसले. आपल्याकडे दिसणाऱ्या पारव्यासारखेच हे, पण त्यांच्या मानेवर कॉलर असते. तासभर या कडक उन्हातनं चालणं हे आमच्यासाठी थोडं जास्तच झालं होतं. या ग्रीडच्या शेवटी शेवटी हा एक श्राईक दिसला, जो वाटलं रेड बॅक्ड असावा, पण तो बे बॅक श्राईकच निघाला. दुसरी ग्रीड संपल्यावरती मग आम्ही ब्रेक घ्यायचं ठरवलं, कारण एवढ्या उन्हातनं फिरणं असह्य झालं होतं. मग आम्ही जेवायला गेलो. ह्या भागात आला असाल तर इथली गुजराती थाळी नक्की खा. ऊन अजून जास्त होतं, त्यामुळे सरळ Birding ला न जाता आम्ही एका धर्मशाळेच्या बिल्डिंग मागे थोडा आराम केला. आमच्या शेवटच्या ग्रेडजवळ होतं रोड टू हेवन. दोन्ही बाजूंनी पाण्याने वेढलेला हा रस्ता खावडा आणि ढोलावीरा ह्या दोन शहरांना जोडतो. मधून रस्ता आणि दोन्ही बाजूला पाणी हे समीकरणच खूप छान होतं. आमचा ड्रायव्हर सांगत होता, हे पाणी जेव्हा सुकतं तेव्हा दोन्ही बाजूंना पांढरं मीठ राहतं. स्नोमधना गाडी चालवल्यासारखा फील येतो असं तो म्हणत होता. थोडं ऊन कमी व्हायची इथे वाट बघितली आणि मग तिसऱ्या ग्रेडच्या दिशेने निघालो. रोड टू हेव्हनच्या रस्त्यावर येताना समोर भरपूर फ्लेमिंगोज बसलेले होते. मागून दोन फ्लेमिंगोज उडत येताना दिसले आणि त्यांचा हा छान फोटो मिळाला. तिसरी ग्रेड होती एका गावाच्या बाजूला. गावांच्या शेतांच्या मधून जाणाऱ्या रस्त्यावर हळूहळू Birding करत आम्ही चाललो होतो. इथे common babbler, purple sunbird, European roller यांसारखे भरपूर पक्षी बघायला मिळाले. ह्या ट्रेलला सुद्धा स्पॉटेड फ्लायकॅचर आणि बेबॅक श्राईक दिसले. एक किलोमीटर चालल्यानंतर ही ट्रेल संपत होती आणि तेवढ्यातच आमच्या डोक्यावरून काही चेस्टनट बेलीड सँडग्राऊज उडत गेले. तिसऱ्या ग्रेडमधली ट्रेल संपली आणि आम्ही आजचा दिवस क्लोज करून परत निघालो कालो डोंगरच्या दिशेने, जिथल्या धर्मशाळेत आमचा रात्रीचा मुक्काम होता.
दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही निघालो आणि ह्या गायींनी आमचा रस्ता अडवला. त्या बाजूला होत असताना आम्हाला ही ग्रे फ्रँकोलिन दिसली. आमच्या तीन ग्रेड एका दिशेला होत्या आणि ही चौथी ग्रेड हायवेच्या दुसऱ्या बाजूला होती. ही ग्रेड होती खावडापासून लखपत नगर जाणाऱ्या रस्त्यावर. ह्या रस्त्यावरती फक्त ट्रक्स होते आणि या रस्त्याच्या दोन्ही बाजूला होतं हे सुंदर मार्शलँड. इथे आम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघायला मिळाले. चौथ्या ग्रेडमधल्या ट्रेलच्या सुरुवातीलाच हे ग्रेटर थिकनी आमच्या डोक्यावरनं उडत जाताना दिसले. जसे जसे आम्ही ह्या मार्शलँडमधनं चालत जात होतो तसे तसे Eurasian spoonbill, Kentish plover, spotted redshank, western marsh harrier यांसारखे पक्षी आम्हाला इथे बघायला मिळाले. ट्रेलच्या शेवटी शेवटी हा इसाबेलियन व्हिटियर सुद्धा दिसला. पाणथळ जागांवर दिसणारे बरेचसे पक्षी इथे बघायला मिळाले. ही आमची शेवटची ट्रेल. ही संपवून मग आम्ही निघालो एका छोट्याशा टी ब्रेकला. चहा प्यायचा आणि नंतर ग्रेटर रन ऑफ kutch बघायचं असं आमचं ठरलं होतं. सध्या तिथे पाणी असेल पण जागा बघता येईल असं आमच्या ड्रायव्हरने सांगितलं. पण आम्ही एंट्रीला पोचलो आणि आम्हाला तिथून आतच जाऊ दिलं नाही. तसेच परत फिरून मग आम्ही बाजूच्या बन्नी ग्रासलँडवर Birding करायचं ठरवलं. काही अंतर फिरल्यानंतर मंदार सरांना समोरच्या झाडीमध्ये एक रुफस टेल्ड स्क्रब रॉबिन दिसला. हा आमचा इथला तिसरा पॅसेज मायग्रंट होता. इथून मग आम्ही गेलो रक्षक वनमध्ये. आजूबाजूला असणाऱ्या ह्या रणरणत्या उन्हाच्या जागेमध्ये एक छान हिरवगार गार्डन इथे बनवलंय. या गार्डनच्या एका टोकाला हा एक वॉटरफ्रंट सुद्धा आहे. हा आमच्या Birding चा इथला लास्ट स्टॉप होता. आता थोडं बाकीच्या गोष्टींबद्दल. इथे नमूद करायला हवं की प्राणिधी संस्था आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटने हे काउंट खूप छान ऑर्गनाईज केलं होतं. आम्ही पॅसेज मायग्रंट बर्ड काउंटच्या वेळेस रजिस्ट्रेशनसाठी दीड हजार रुपये दिले होते. त्यामध्ये आम्हाला जेवणाचं अरेंजमेंट तसंच दोन दिवसासाठी राहायचं आणि गाडीचं अरेंजमेंट ऑर्गनायझर्सनी केलं होतं.
यावर्षी माझे काही पॅसेज मायग्रंट्स मिस झालेत, होपफुली ते पुढच्या वर्षी कंप्लीट होतील. आणि शेवटी ह्या पूर्ण ट्रिपमध्ये मन जिंकलं ते भुजच्या लोकांनी. उन्हातनं आम्ही फिरताना काही लोकांनी न मागता न सांगता पाणी आणून दिलं. काही जण अगदी घरी चला चहा देतो म्हणून मागेच लागले होते. मुंबईमध्ये कच्छी दाबेली खूप ऐकलेलं, पण इथे आल्यावरती ॲक्च्युअल कच्छी दाबेली खाल्ली, ती आपल्याकडे मिळणाऱ्या दाबेलीपेक्षा खूप छान लागते. जर तुम्हाला सुद्धा ह्या पॅसेज मायग्रंट काउंटमध्ये पार्ट घ्यायचा असेल तर पुढच्या वर्षी मी ह्या व्हिडिओमध्ये दिलेल्या लिंकला नक्की क्लिक करून चेक करा की रजिस्ट्रेशन कधी आणि कुठे करायचं आहे. माझी खात्री आहे जर तुम्ही इथे आलात तर तुमचा एक्सपिरियन्स खूप छान असेल. Thank you.